रामकृष्ण हरे. आलोय बघा दादांच्या घरी. सकाळी सकाळी स्वयंपाकांचं नियोजन चालू आहे आणि सगळं स्वयंपाकाचं डायरेक्शन, चित्रीकरण, कीर्तन हे सर्व मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे काय चाललंय स्वयंपाकाचं नियोजन एकंदर बघा असं. काकडी नाही, काकडीचा नाहीच विषय काय, काकडी आपल्याला लागत बी नाही. हे काय हो का इकडे दादा उभा इथं. आणि असा मंडपाचं नियोजन झालं हे एकंदर बगीच्याचं तर काय आपल्याला सर्वांना माहीतच आहे.
बरं तुमच्याकडे राहू दे,
हे काय रेसमाताईचे चालले बघा सकाळपासून पळापळ. हे हो का
तो म्हणतो राम.
मसाले वांग्याची गिरवी गिरवी बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले हे दीपक शेठ बघितलं का दीपकराव
नमस्कार. झूम करून धावताय काय मला?
फोकसला घ्यायचं. हे तर खाटावर बसलेले, बाजेवरती बसलेले.
ते काय म्हणतात, चाललाय स्वयंपाकाची तयारी चालली मित्रांनो. Aappa Maharaj आले तर इथं कालच्या दरम्यान स्वयंपाक चालू आहे. बुंदी झाली, भात झाला, भाजी चालली, बैंगन. परत ह्या साईडला अजून बरंच येतं. मी पुरी राहिली अजून. हा
आता पुरी चालू करायची. आणि एकंदर कार्यक्रमाच्या आपल्या सर्वांचे आवडते अक्का उपस्थित आहेत.
आकाली मस्त वाचून
बसलोय निवांत.
आता ह्याला फक्त
वरण
लय भारी कालावला असतो होय महाराज. ती 10 मिनिट अरे लय भारी कालावतो. साप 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 साप.
आणि इकडं चाललेली पुऱ्याची तयारी.
हे करायचं, पातळ करायचं हे.
नाही नाही, पण ती गटव तर.
इकडे टाक गोळ्यात ह्याला.
एके दुखाचे जने नाही आदी अंते अविनाश करी आपुलिया लावी मना पिसे गोविंदा.
तुका म्हणे एका मरणे दिसले.
तुका म्हणे एका मरणे दिसले.
तुका म्हणे एका मरणे दिसले.
तुका म्हणे एका मरणे. उत्तमाचे उरे कीर्ती मागे, उत्तमाचे
उरे कीर्ती मागे,
उत्तमाचे उरे ते मागे.
ये रती माईके दुखाचे.
एकच नंबर. दादा, तुझ्याला म्हणलं लवकर आल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद.
आपुला तो एक देव करुणे.
वहिनी, झालं की.
आपुला.